नमस्कार मंडळी, तर आज मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे. कोबीच्या उग्र वासामुळे बरेच जण कोबी खायला नको म्हणतात, पण आज आपण अख्खा कोबी उकळत्या पाण्यात घालून तेही एक ते दीड चमचा तेलाचा वापर करून कोबीचा मस्त असा भन्नाट चवीचा अफलातून पदार्थ बनवतोय. रेसिपी छान सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
त्यासाठी इथं मी ताजा मध्यम आकाराचा एक कोबी घेतलेला आहे. हे बघा, तर हा वजनी म्हणाल तर साधारण पाचशे ग्रॅम कोबी आहे. तर सर्वात अगोदर हा कोबी आपण उकळत्या पाण्यामध्ये घालूया. त्यासाठी कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाणी देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता हा कोबी आपल्याला यामध्ये घालायचा आहे. तर गरम पाण्यामध्ये कोबी आपल्याला खूप जास्त शिजवायचा नाहीये, तर एक ते दोन मिनिटंच याला आपण शिजवून घेऊया. तर गरम पाण्यामध्ये कोबी घातल्यामुळे काय होईल ना, एकतर यामध्ये काही धूळ, माती, कचरा किंवा काही किडे वगैरे असतील ना तर ते मरून जातील आणि दुसरं म्हणजे कोबीची पानं छान अशी मौसूद होतील. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या कोबीचा रंग बदललेला आहे, छान असा हिरवा रंग आलेला आहे. कोबी आपला स्वच्छही झालेला आहे आणि याची पाने देखील छान अशी मौसूद झालेली आहे. आपण आता हा कोबी काढून घेऊया. कोबी आपल्या उकळत्या पाण्यामधून काढून झालेला आहे. हा कोबी थंड झाला की याची आपण पानं पानं काढून घेऊया. तर इथे आपला हा कोबी पूर्णपणे थंड झालेला आहे. आपण आता याची पानं पानं काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय हा देठाकडचा भाग आहे ना, इथे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हे बघा, म्हणजे आपलं हे पान अगदी आरामात निघेल. हे बघा, तर इथे मी कोबीची आठ ते नऊ पानं काढून घेतलेली आहेत. हे बघा, आता हा राहिलेला कोबी ना आपल्याला किसून घ्यायचा आहे. कोबी किसण्यासाठी मी अशा किसणीचा वापर करतेय. हे बघा, आपण आता हा कोबी बारीक किसून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा कोबी छान असा बारीक किसून झालेला आहे. आपण आता हा एका खोलगट वाटीमध्ये काढून घेऊया. किसलेला कोबी आपला वाटीमध्ये काढून झाला की यामध्ये आपल्याला एक वाटी बेसन पीठ घालायचंय. त्यानंतर अर्धी वाटी तांदळाचं पीठ यामध्ये घालूया.
त्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा लसूण घातलेला हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट घालूया. अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे. पाव चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, त्यानंतर पाव चमचा गरम मसाला यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर एक चमचाभर तीळ घालूया. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे आणि चवीपुरतं मीठ घालूया. तर अगोदर आपल्याला हे सर्व साहित्य छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालं की यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचं सरसरीत मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर पाणी आपल्याला इथे थोडं थोडं करूनच घालायचं आहे. हे छान मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हे खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाहीये, असं सरसरीत मिश्रण आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. हे बघा, तर आज आपण कोबीच्या पानांच्या वड्या बनवतोय. मिश्रण तयार आहे, वड्या बनवायला घेऊया. त्यासाठी इथं मी कोबीचं पान घेतलेलं आहे. हे बघा, तर सर्वात अगोदर आपण याचा हा देठ जो जाडसर आहे ना तो काढून घेऊया. तर इथे मी चाकूच्या साहाय्याने याला काढून घेतेय. हे बघा, अशा पद्धतीने याला काढून घ्यायचंय. हे बघा, तर अशाच पद्धतीने आपण सगळ्या पानांवरचे हे जाडसर देठ आहेत ना ते काढून घेऊया. तर इथे आपल्या सगळ्या पानांवरच्या जाडसर शिरा काढून झालेल्या आहेत. आपण आता वड्या बनवायला घेऊया. तर यामधलं एक पान मी असं पोलपाटावर ठेवून घेतेय. आता यावर आपल्याला तयार केलेलं मिश्रण लावून घ्यायचंय. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण लावून घ्यायचंय. सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित लावून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या ह्या पानाला छान असं मिश्रण लावून झालेलं आहे. आपण आता याची गुंडाळी करून घेऊया. तर हे बघा, अशा पद्धतीने याची आपल्याला गुंडाळी करून घ्यायची आहे. त्यानंतर या दोन्ही बाजू आपल्याला छान अशा मुडपून घ्यायच्यात अशा पद्धतीने, आणि यावर देखील आपल्याला थोडंसं मिश्रण लावून घ्यायचंय. त्यानंतर याची आपल्याला गुंडाळी करून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने.
हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या गुंडाळ्या तयार करून घेऊया. तर तयार केलेली गुंडाळी आपल्याला लगेचच चाळणीमध्ये ठेवून घ्यायची आहे. त्यासाठी मी अशा पद्धतीची चाळण घेतलेली आहे आणि चाळणीला अगोदरच तेल लावून घेतलेलं आहे. आपण आता यामध्ये गुंडाळ्या ठेवून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या गुंडाळ्या तयार करून घेऊया. तर इथे आपल्या सगळ्या गुंडाळ्या बनवून तयार आहेत. आपण आता ह्या गुंडाळ्या वाफवून घेऊया. तर कढईमध्ये पाणी देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता यावर आपल्याला ही चाळण ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ह्या वड्या दहा ते पंधरा मिनिटं चांगल्या वाफवून घ्यायच्या आहेत. तर इथे दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत. यावरचं मी झाकण काढतेय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या ह्या वड्या छान अशा वाफवून झालेल्या आहेत. आपण आता गॅस बंद करूया आणि ह्या वड्या पूर्णपणे थंड करून घेऊया. तर इथे आपल्या ह्या गुंडाळ्या थंड झालेल्या आहेत. आपण आता ह्या कट करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या वड्या छान अशा कट करून झालेल्या आहेत. हे बघा, आता ह्या वड्या तुम्ही तळून खाऊ शकता, फोडणी देऊन खाऊ शकता किंवा ह्या वड्या अशाच खाल्ल्या ना तरी सुद्धा खूप छान लागतात. तर आपण आता याला मस्त अशी एक फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी कढईमध्ये आपल्याला एक ते दीड चमचा तेल घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घालूया. मोहरी आपली चांगली तडतडली की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचं आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालूया. त्यानंतर एक चमचा भर तीळ यामध्ये घालायचे. त्यानंतर या फोडणीमध्ये आपल्याला वड्या घालायच्या. फोडणीमध्ये आपल्या वड्या घालून झाल्या की ह्या वड्या आपल्याला एक ते दोन मिनिटे चांगल्या परतून घ्यायच्या. तर इथे एक ते दोन मिनिटे झालेली आहेत आणि आपल्या ह्या वड्या मस्त अशा परतून झालेल्या आहेत. ह्या वड्या चवीला जबरदस्त लागतात. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ह्या वड्या काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.